नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर मिरचेत कुरुणवाड बसचा ब्रेक फेल झाला बस चालकाने शितापीने बस रोखली डेपोमधून गाडी निघताना ऑडिट करून देण्याची शिवसेना शहरप्रमुख विनायक सूर्यवंशी यांची मागणी मिरचेत आज एक प्रसंग घडला आहे मिरज आगारमधून कुरुंदवाडला जाण्यासाठी बस निघाली पण मिरज मार्केट आणि गजबजल्या परिसरात आल्यानंतर बसचा ब्रेक फेल झाल्याचे चालक यांना समजताच त्यांनी शितापीने जीवितहानी न होता बस रोखली ही घटना पाहिल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यंशी यांनी चालकाचे कौतुक करून मिरज आगाराच्या अधिकाऱ्यांनी गाडीचे ऑडिट करून चालकांच्या हातामध्ये गाडी द्यावी अशी मागणी यावेळी केली आहे तर आम्ही या प्रकरणी उद्या मिरज आगार अधिकाऱ्यांना निवेदन देऊ देखील विनायक सूर्यवंशी यांनी सांगितले जर हा जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण राहिला असत असा सवाल देखील विनायक सूर्यवंशी यांनी केला आहे नमस्कार मी शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी मी नदव्या मिरज हा प्रवास करताना नदव्या मार्केट हा प्रवास करत असताना माझ्या समोर एक प्रसंग घडलेला दिसला की कींदवाड जाणारी गाडी मिरज आगारची ही गाडी गुरुजवारला जात असताना त्या गाडीचा ब्रेक फेल झाला आर्थिक मुलगा त्या गाडीचे वाहक आहेत चालक त्यांनी प्रसंग अवधान राखत असताना जीवतहानी वाचवली कसं तरी त्यांनी गाडी वाचवली मला एक फक्त प्रशासनाला सांगायचं आहे मिरज एस टी बस डेपोला सांगायचं आहे की त्यांना गाडी देताना तुम्ही गाडीचं ऑडिट करून द्यावे ब्रेक ऑइल आहे का नाही या जीवतहानी झाली असती तर याला जबाबदार कोण राहिला असतात सर्वसामान्य माणसं तर डायवरला धरले जातात ती ड्रायव्हरची चुकी होती मुळे हा प्रसंग घडला असं न होता त्या गाडीचं ऑडिट केलं पाहिजे त्या गाडीचं ब्रेक ऑइल आहे का नाही गाडी कंडिशनमध्ये आहे की नाही गाडी रिपासिंगला आली काय नाही हे पूर्ण तपासूनच चालकाला गाडी देण्यात यावी असं मी विनंती करतो त्या पद्धतीने आम्ही शिवसेना मिरज शहरातर्फे निवेदन अर्ज उद्या एस टी देणार आहोत आज त्यांनी गाडी बाजूला घेताना इतक्या रहदारीचा रस्ता असताना देखील कोणती जीवितहानी त्यांनी होऊ दिली नाही आहे कृपा आहे आज आम्ही शिवसेना मिरज शहरातर्फे त्यांचा सत्कार देखील करणार आहोत हिरकणी न्यूज करीता संपादक नजीर शेख मिरज आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट